पिढे हे जुडू, कोण आलंय बाई? काऊ आलाय माझा. आले आले काऊ, थांब. काऊ आलाय. ए, आवाज बंद कर. आता आज ती वाटाण्याची भाजी आणि फरसाण टाकला नसता आणि खाल्ला नसता माझ्या आईने. बे काऊ आलाय, बघाली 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 काऊ. ए सुटी, अरे बापरे, बिचारी पोरं जेवून झोपलेत. बघा कशी ती. ये काऊ ये. काऊ पिल्लांना जेवायला दिलं, जेवले, रा जेवलं, ममम खाल्लं बाबू, ममम खाल्ला. मी दिलं पिल्लांना सकाळी सकाळी जेवायला देते रोज, त्यांना सकाळी सकाळी रोज जेवायला देते पहिला. स्वीटी तुले नखरे करते. काऊ ओरडतोय बघ. बुबुले आलाय, छोटा पिल्लू आलाय, छोटा पिल्लू आलाय ममम खायला आणि काऊ ओरडतोय. आता डॉगींचं जेवण आहे, घेऊन जाणार जाताना. आता काळू काळू काऊ आलाय. काय नाटकी करतो तुझी? तू ममम खाल्लास ना? हा बाबू, तू पण बाबू, बाबूनी पण माझ्या मम्मम खाल्लान, बाबूनी पण माझ्या मम्मम खाल्लान. ए ए ए काऊ जेवणार नाही तो, मम्मम नाही खाणार काऊ. मग हे बघ पाणी दिलंय तुला, पाणी पी सुटी. माऊ मम्मम खातोय. काऊ जा रे बाबा, खा जा चपाती. स्वीटी मी आता जाते हा, तिकडे झोप जा, तिकडे बस जा. चल मम्मा जाते, तिकडे वरती बस, जा वरती बस, इथे बसते, तिथे बस, हां बस, खाली नको बसू. मिठू बाबू टाटा, मिठू टाटा बाबू, स्वीटी आणि मिठू टाटा बाबूल्या. शुभ सकाळ टू फॅमिली, बाय बाय. स्वीटी आता झोपणार आहे माझी आणि मिठू पण झोपणार आहे आता. मम्मा चालली का मला.